मुत्नाळ येथे दुरदुंडेश्वर हायस्कूलचा एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटचा शंभर टक्के निकाल. इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी परीक्षेत विद्यार्थ्यांची अ श्रेणीत उल्लेखनीय कामगिरी. विद्याप्रसारक मंडळ, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे फळ.
गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ इथं विद्याप्रसारक मंडळ संचलित दुरदुंडेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये झालेल्या शासकीय रेखाकला एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेत चमकदार यश संपादन केलं. शाळेचा एलिमेंटरी तसंच इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला असून विद्यार्थ्यांच्या कलात्मक गुणवत्तेची ठळक छाप या निकालातून दिसून आली आहे. इंटरमिजिएट परीक्षेत धनश्री कोळी, लक्ष्मी आंबी, नीता धुळात, सिद्धी पोवार, स्मिता पाटील, सृष्टी मुर्गी आणि सुप्रिया कांबळे यांनी अ श्रेणी मिळवून उत्कृष्ट कामगिरी केली. एलिमेंटरी परीक्षेत गजानन गिजवणे, लक्ष्मी धुळाच, राधिका घस्ती, संध्या घाटगे आणि सृष्टी घस्ती यांनी अ श्रेणी प्राप्त केली. याचबरोबर इंटरमिजिएट परीक्षेत ब श्रेणीत तेरा विद्यार्थी तर एलिमेंटरी परीक्षेत ब श्रेणीत चौदा आणि क श्रेणीत दोन विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या यशस्वी विद्यार्थ्यांना विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश घाळी, उपाध्यक्ष अरविंदांना कित्तूरकर तसंच सर्व संचालक मंडळांचं प्रोत्साहन लाभलं. मुख्याध्यापक शिवाजी अनावरे आणि पर्यवेक्षक अनिल मसाळे यांचं मार्गदर्शन लाभलं. तर कला शिक्षक दत्ता लोहार यांच्या सातत्यपूर्ण मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना हे यश मिळाल्याचं सांगण्यात आलं. शाळेच्या या उल्लेखनीय यशाबद्दल पालक, ग्रामस्थ आणि शिक्षणप्रेमी वर्गातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.